राज्यस्तरावर कार्यरत असलेल्या गुलाबराव करंजुले पाटील प्रतिष्ठान व रोज फाउंडेशनच्या संयुक्त विद्यमाने अंबरनाथमध्ये केंद्र सरकारच्या CDTP प्रशिक्षण अंतर्गत अल्पमुदतीत नोकरी व स्वयंरोजगार निर्माण करणारे ITI courses देण्यासाठी शहरात 5 ठिकाणी प्रशिक्षण केंद्र सुरू करण्यात आले आहेत. या माध्यमातून उत्तीर्ण झालेल्या प्रशिक्षणार्थींना भाजप maharashtra प्रदेश सचिव गुलाबराव करंजुले पाटील यांच्या वाढदिवसानिमित्त स्वानंद हॉल येथे भाजप अंबरनाथ विधानसभा महिला मोर्चा संयोजक डॉक्टर रोजलिन फर्नांडिस यांनी उत्तीर्ण प्रशिक्षणार्थींना प्रमाणपत्र प्रदान सोहळा तसेच तृतीयपंथीय नृत्य कलाविष्कार आणि दिव्यांगांना छत्री वाटप व स्नेहभोजनाचा कार्यक्रम आयोजित केला होता. याप्रसंगी अनुग्रह अनाथ आश्रमातील मुलांनी उत्तीर्ण प्रशिक्षणार्थी व तृतीयपंथीयांनी BKB रोडवर ढोल ताशाच्या गजरात रथावर आरूढ करत आप्पासाहेबांचे औक्षण स्वानंद हॉलमध्ये केले. तसेच आप्पासाहेबांचा वाढदिवस जल्लोषात साजरा केला. या प्रसंगी भाजपचे अजित खरात, संतोष शिंदे, प्रवीण महाजन, कल्याण भाजप जिल्हा सरचिटणीस अभिजित करंजुले पाटील, भाजप अंबरनाथ पूर्व मंडळ शहराध्यक्ष विश्वजित करंजुले पाटील आदींनी शब्दसुमनांनी वाढदिवसांच्या शुभेच्छा दिल्या.
आज सर्वांना एक तुम्ही जे काही शिकलात, जे काही CDTPमध्ये शिकलात त्याचं प्रशस्तीपत्रक आज तुम्हाला मिळणार आहे. तुमच्या आयुष्याचा एक महत्त्वाचा आज या ठिकाणी कार्यक्रम होतोय. या सर्व विद्यार्थ्यांना मी शुभेच्छा देतो की आज हे सर्टिफिकेट घेऊन घरामध्ये बसायचं नाही, तर जे काय तुम्ही शिकलात गुलाबराव करंजुले पाटील प्रतिष्ठान, रोज फाउंडेशन यांच्या मार्फत जे काही शिक्षण घेतलं त्याच्या बाबतीत आपण काहीतरी व्यवसाय चालू करावा, स्वतःच्या पायावर उभं राहावं. सर्वांना एकच मी विनंती करेल की नोकरी शोधत फिरू नका, नोकरी करण्यापेक्षा नोकरी देणारे बना. नोकरी शोधून तुम्ही तुमचं पोट भरू शकता, तुम्ही तुमच्या पुरतं मर्यादित राहू शकता, पर तुम्ही जर तुम्ही जे शिक्षण घेतलेलं आहे त्या शिक्षणाच्या जोरावर आणखी 2 मुलींना किंवा 2 मुलांना तुम्ही जर काम दिलं तर तुम्ही नक्कीच नोकरी देणारे म्हणून व्हाल आणि तुमची प्रगती झाल्याशिवाय कोणी थांबवणार नाही, तुमची निश्चित प्रगती होईल. मी रोजलिन फर्नांडिस यांना खरोखरच नेहमीच सांगतो, ही अंबरनाथ शहरातली एक सावित्रीबाई फुले म्हणायला काय हरकत नाही की ज्यांच्यामुळं या शहरामध्ये साधारणतः 5000 मुलं दर 3-4 महिन्याला हे कोर्स पूर्ण करतात आणि खूप जे कोर्स आहेत हे पूर्ण मोफत आहेत आणि याचा सर्वस्वी जे काम पाहिलं जातं, ज्यांनी इथं रोप लावलं ते आमचे कुलकर्णी साहेब, त्यांनी हा वटवृक्ष या ठिकाणी अंबरनाथमध्ये तयार झालेला.